थोर समाजसुधारक, शिक्षण महर्षी, क्रांतिकारी महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती यवतमाळ जिल्ह्यात सर्वत्र साजरी करण्यात आली. यवतमाळमध्ये पालकमंत्री नामदार संजय राठोड यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी मान्यवरांची उपस्थिती होती. अंधश्रद्धा, सती प्रथा समाजातून दूर सारून स्त्रियांना शिक्षण घेण्यास मुभा नसताना स्त्रियांसाठी पुणे येथे पहिली शाळा काढून स्त्रियांना शिक्षण मिळावे याकरिता सतत प्रयत्न करणारे, स्त्री शिकली तर अवघं कुटुंब शिक्षित होईल या विचारधारेचे क्रांतिकारी ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त आज त्यांना संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यातून अभिवादन करण्यात आलं. अंधश्रद्धा, जातीभेद आणि अज्ञानाच्या काळोखात अडकलेल्या समाजाला ज्ञान, समता आणि न्यायाची प्रकाशवाट दाखविणाऱ्या क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या कार्याला, विचारांना जयंतीनिमित्त GTV news मराठीकडून कोटी कोटी विनम्र अभिवादन.